एक वादळी पावसाची रात्र. एका छोट्या बंगल्यात दोन बहिणी. हळूहळू रात्र सरत होती आणि मग उत्तर रात्री काय घडलं ऐकूया उत्तर रात्र या कथेत. लेखिका तृप्ती बाळ. श्रोते हो, अशाच विविध भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि Bell icon दाबायला विसरू नका, म्हणजे ताजी कथा अपलोड झाली की तुम्हाला लगेच कळेल. ऐकूया कथा उत्तर रात्र, लेखिका तृप्ती बाळ. हॅलो मॅडम, पावसानं लय प्रॉब्लेम झालाय. अजून काय दोन तास पाऊस थांबत नाही. जायचं तर जाऊ, पर पार पुण्यापर्यंत पाऊस आहे म्हणतात. का उद्या सकाळी लवकर निघूया? आता गाडी काय कुठं जात नाही बघा कस्टमरला. कॅब ड्रायव्हरशी बोलताना सुखदाच्या लक्षात आलं, आठ वाजले होते. ढग गडगडत होते, विजा चमकत होत्या. पाऊस सुद्धा सपाटून पडत होता. आज इथेच थांबायला लागणार असं स्वतःला समजावून तिने फोन ठेवला. ती खिडकीपाशी गेली. पावसाच्या आवाजात दुसरा कसलाही आवाज ऐकू येत नव्हता. बंगल्याच्या आवारात पाणी वाहायला लागलं होतं. कोणीही पाणी न घालता टिकलेली तगर पावसाच्या माऱ्यानं अक्षरशः वाकली होती. किती दिवसांची तहानलेली असावी तसं पाणी पिऊन घेत होती. गंजलेलं फाटक खिडकीतून समोर दिसत होतं. घाईत येताना अर्धवट उघडं राहिलं होतं. त्यावरची सगळी धूळ पावसाने धुवून काढली. पावसाचे थेंब लोखंडी फाटकावर पडले की जोरात रप रप आवाज करत खाली कोसळत होते. आकाश सर्वत्र काळवंडलं होतं. ताई फोनवर बोलत होती. हॅलो, पाऊस चांगलाच आहे इकडे. हॅलो, हां, उद्या लवकर निघते. Hello hello. ताईचा ड्रायव्हर बंगल्यातल्या बाहेरच्या खोलीत थांबला होता. त्या छोट्याशा बंगल्यात त्या दोघी, सामान आणि सोबतीला पाऊस. ताई दिवाणावर जरा पसरून बसली. मगाशी घाईने आवरायला काढलेल्या वस्तू आता कसलीच घाई नाही म्हटल्यावर जमिनीवर पडल्या होत्या. सुखदा लॅपटॉप उघडून बसली होती. ताईच्या मनात आलं, हिचं बरं आहे, ही बरी की काम बरं. तिने एक उसासा सोडला. सगळं कसं निराश वाटत होतं. एक ट्यूबलाईट तेवढी लख्ख प्रकाश टाकत होती. पावसाचं कोसळणं, त्यात भर म्हणून विजांचा आवाज, त्यात सुखदाच्या लॅपटॉपची टिकटिक. ताई उठून आतल्या खोलीत गेली. सुखदाने काम करायचा निष्फळ प्रयत्न केला. इंटरनेट नसल्यामुळे फारसं काहीच करता येत नव्हतं. तिने लॅपटॉप बंद केला, डोळे मिटले. कितीतरी दिवसांनी असा रिकामा वेळ मिळाला होता, पण करायचं काय? इथे काय करणार?
तिने डोळे उघडून घराकडे पाहिलं. घराचा व्यवहार करायचा म्हणून यावं लागलं, नाहीतर गेली वीस वर्ष इथे येण्याचं काही कारणच नव्हतं. आता तर हे घरही आपलं नाही. गंमत आहे, वयाची पंधरा सोळा वर्ष इथे गेली, ती कशी भरकन गेली. आणि आता एक रात्र कशी काढायची? अर्थात तेव्हा आई अण्णा होते, ताई होती. आत्ताही ताई आहेच की, पण ही ती ताई नाही. मधल्या वीस वर्षात बरंच काही बदललं. ताई कुठे गेली? आत गेली असेल. बाहेर कसला तरी आवाज झाला आणि खाडकन लाईट गेले. ताई चाचपडत दिवाणावर येऊन बसली. दोघी दोन फुटाच्या अंतरावर. बहिणी असूनही जुजबी बोलण्यापलीकडे एका शब्दानेही संवाद पुढे जात नव्हता. शांतता त्या अंधारात मिसळून त्या अंधारालाच आवाज यावा तसा पावसाचा आवाज तेवढा तिथे शिरला. आता जोर कमी झाला असावा. मध्येच घोंगावणारा वाऱ्याचा आवाज. सुखदाचा फोन वाजला. अरे, तुला बरी रेंज मिळाली. थोडं बोलून तिने फोन ठेवला. रेंज आहे का ग? थोडी, पण आता बॅटरी संपेल. हो. मित्र होता का तुझा? हो, पण तुला वाटतं तसं काही नाही. सुखदा उठून खिडकीत गेली. त्या प्रश्नाने काहीतरी खुट्ट झालं होतं. तिला वाटलं आपण या तगरीसारखे एकटेच आहोत. ती बाहेर पाहत राहिली. ताईनं बॅग उघडली असावी. टॉर्चच्या लाईटमध्ये काहीतरी शोधत होती. सुखदा, हे घे. ताईनी घरून मेथीचे थेपले आणले होते, उपयोगाला आले. भूक लागली आता. लाईट आले तर ड्रायव्हरला पाठवते काहीतरी घेऊन यायला. सुखदानी एक घास खाल्ला. ताईने अगदी आईसारखे केले होते. तिचं दिसणं, वागणं, बोलणं सगळं ताईनी बरोबर उचललं होतं. आपल्याला कसं काहीच शिकून घेता आलं नाही. तिला हे खरं सांगायचं होतं ताईला, पण तिला आवडेल न आवडेल. ती एवढंच म्हणाली, छान झालेत. आईसारखे जमत नाहीत ग मला. सुखदानी चमकून पाहिलं. खरं तर अगदी आईसारखेच झाले. किती वर्षांनी तशीच चव. आई तुझ्यासाठी म्हणून कितीदा तरी करायची, पण तू रमलीस तुझ्या दुनियेत. माझं पोट भरलं ताई. सुखदा उठून आत गेली. हिला कशी कधी भीती वाटत नाही, ताईच्या मनात आलं. आधीपासूनच बिनधास्त. अण्णांनी जिथे हवं तिथे शिकायला पाठवलं. कशाला नाही म्हणाले नाहीत. मला मात्र इथेच ठेवलं. ह्याच हॉलमध्ये बसून कितीदा तरी आपण आईला हे बोलून दाखवलं.
पावसाचा टिप टिप आवाज सुरू होता. त्या आवाजाबरोबर एक एक आठवण डोकावून जात होती. अण्णा अचानक गेले आणि सुखदा बाहेरच. मग आईची सगळी जबाबदारी, म्हणून मीच जवळ हवे होते. ताई अंधारात उठून खिडकीशी गेली. थोडा वेळ गेला की माणूस आपोआप अंधाराला सरावतो. रस्त्यावर सुनसान. पाण्याची तळी साठली होती. झाडाच्या पडलेल्या फांद्यांचा कचरा. अजूनही मध्येच वीज चमकत होती, गडगडत होतं. आई म्हणायची, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. पण मीच का सोडून द्यायचं सगळं? हिला काही करायला लागलंय का? आत्ता सुद्धा गेली लगेच निघून आत. मी बोलले की मग दिसतं. सगळंच आजच्या रात्रीसारखं अडकून पडलेलं. एवढ्यात लाईट आले. डोळ्यांवर एकदम आलेल्या प्रकाशाने ताईचे डोळे मिटले, मग पुन्हा सरावले. तिने ड्रायव्हरला जेवण आणायला पाठवलं. उरलेलं सामान बांधायला लागली. जुने फोटो घ्यायला ताई आत गेली. खोलीतल्या कोपऱ्यात फोटो, पुस्तकांचा ढीग आणि सुखदा काहीतरी हातात घेऊन बसली होती. लहान असल्यापासूनचीच सवय. तंद्रीत विचार करत असायची. ताईला त्या खोलीत अण्णांच्या मांडीत बसलेली छोटी गुड्डी आठवली. अगदी तशीच बसली होती. हिचे किती प्रश्न असायचे. अण्णा शांतपणे उत्तरं देत असत. ताईने अण्णांची पुस्तकं न्यायला काढली होती. किणीकरांच्या रुबाया हाती लागलं आणि सुखदा तिथेच अडकली. का सतार तुटता उठतो वाजवणारा, अन ओल खुणाही ठेवून गेल्या गारा. बघ चाफा सुकला मावळला तो गंध, दे सोडून वेड्या शोधायाचा छंद. का कवटाळून बसतो आपण जुन्या गोष्टी? पुढे गेलो तरी इतकं कसं अडकतो? आणि उठून जाणं म्हणजे काहीतरी बोच घेऊनच ना? ताई आली. तुला हवे असतील तर फोटो घेऊन जा तू. नाही, नको, तू घे. सुखदा घाईने उठून बाहेर जायला लागली. गुड्डी, मला मदत करतेस का हे भरायला? हवेत गारवा आला होता. पाऊस आता थेंब थेंब ठिपकत होता. त्या दोघींमध्ये न बोलता कसला तरी संवाद त्यांच्याही नकळत थेंबा थेंबाने झिरपत होता. तेव्हाही पाऊस होताच. अण्णांना चक्कर आली, खाली पडले आणि अवघ्या दोन दिवसात गेले. सुखदा जेमतेम सतरा वर्षांची, नुकतीच शिकायला बाहेर गेलेली. सुखदा हरवली होती. अण्णा तिचं विश्व होते. आईने तिला परत मुंबईला पाठवले. तिची शिकण्याची इच्छा होती, कुवत होती. अण्णांची इच्छा होती तिने मोठं व्हावं.
ताईला राग आला होता सगळ्याचा. माझे सुद्धा वडील गेलेत, सुखदाची कशी तेवढी काळजी? इतक्या वर्षात मनात साठलेलं ताई तेव्हा बोलून गेली. दोघी शाळेत असल्यापासून ते अण्णा जाईपर्यंत तिला सतत सतावत असलेली सुखदाला दिलेली उजवी वागणूक. सुखदा तिचीही लाडकी होती, पण तिला बाहेर पाठवलं हा राग इतका खोलवर होता की पुढे सगळं धुकं जमा झालं होतं. ताई गेली पुण्याला संस्कृत शिकायला. तिघी तीन ठिकाणी एकेकट्या, तुटलेल्या सतारीसारख्या. ड्रायव्हरनी जेवण आणून दिलं. दोघी जेवायला बसल्या. कुठून तरी कुत्र्याचा आवाज आला. सुखदाने उठून पाहिलं. उघड्या फाटकामधून एक कुत्रं आत शिरलं होतं. भिंतीच्या आडोशाला उभं होतं. तिला अजून काहीतरी हालचाल जाणवली म्हणून तिने डोकावून पाहिलं. एक अकरा बारा वर्षांचा मुलगा होता. ती दचकली. एवढ्या रात्री ह्या पावसात? कपडे भिजलेले, थंडीने कुडकुडत होता. गाल आत गेलेले. कुत्रा त्या मुलाच्या अगदी जवळ चिकटला होता. अंग घासत होता. तोही त्या चिखलात माखलेल्या कुत्र्याला मायेने कुरवाळत होता. तो तिथेच थोडी आडोशाची जागा बघून भिंतीला टेकून बसला. पावसाचा जोर वाढला. वाकडा तिकडा पाऊस यायला लागला. आता त्या दोघांना पाऊस चुकवणं अवघड होतं. तो सरकत मागच्या अंगणात गेला असावा. खिडकीतून सुखदाला तो दिसेना. ताई आली. काय ग, काय आहे तिकडे? काही नाही, आवाज आला म्हणून बघत होते. दोघी जेवायला लागल्या. सुखदाच्या मनात तो मुलगा. आता असंही वाटायला लागलं, हा चोरटा असेल तर? अजून कोणी मागून आलं तर? आपण मागे जाऊन पाहायला हवं. तिचं जेवणाकडे लक्षच नव्हतं. एवढ्यात मागच्या अंगणात काहीतरी आवाज झाला. ताईनी मागचं दार उघडलं. त्याबरोबर तो मुलगा आणि कुत्रं दोघंही बावचळले. कुत्रं पटकन गेटकडे धावलं. मुलाला काय करावं कळेना. अरे कोण तू, काय करतोयस इथे? ताईचे प्रश्नांवर प्रश्न. अरे बोल की काहीतरी, आमच्या घरात कशाला घुसलायस? पोरगं ढिम्म. बाहेर जावं तर पावसात तग धरता येणार नाही. मी पोलिसांना फोन लावी ना, बोल पटकन. नको नको ताई, ताई नको, पाऊस बेकार आहे, रस्त्यात कुठं आडोसा नाही हो, पाऊस थांबला की जातो ना. सुखदा इतका वेळ सगळा प्रकार मागून बघत होती. तिने पहिल्यांदाच विचारलं, तुझं नाव काय रे? रघ्या. राहतोस कुठं? बसस्टँडच्या मागं हॉटेल आहे, तिथं कामाला आहे. ते हॉटेल सनी नाही का तिथं, तिथंच असतो या दिवसा. हे आपला टायगर बी तिथेच असतोय ना. टायगर? कोण टायगर? अरे गेला का काय हा? हे टायगर. ते कुत्रं फार लांब गेलंच नव्हतं. दोन हाकेत भुंकत धावलं. ताई घाबरून मागे झाली. ए हाड हाड हाड, अगं तू काय गप्पा मारतेस, रात्रभर इथेच राहतील ते, हाकल आधी.
ताईने टायगरला हाकलायला जवळ पडलेली छत्री उचलली. ओ ताई, कशाला मारताय? काय नाही करत तो. ए टायगर, तू गप की. ताई, पाऊस लय आहे, एवढी रात्र राहू द्या ना आम्हाला. हे बघ, तू थांब हवं तर, ते कुत्रं बाहेर काढ आधी, रात्रभर भुंकायचं. तसं नाही व्हायचं ताई, आम्ही सोबतच असतोय. तेवढ्यात सुखदा ताटात जेवण घेऊन आली. पोरगं भुकेलं होतं. हां, खा इथे बसून. रघ्या तिथेच फतकल मारून बसला. टायगरला एक पोळी टाकली. सुखदा पाणी आणायला आत गेली. ताईला हे काही पटलेलं नव्हतं. सुखदा, इतकं कशाला डोक्यावर बसवतीयस? रात्रीचे राहतात हेच खूप आहे. अगं अन्न तसंही वायाच जाणार होतं ना. थंडीने कुडकुडत होता. जाड पांघरूण असलं तर देते. तुला कधीपासून इतकं प्रेम वाटायला लागलं? सुखदा काही न बोलता पाणी घेऊन बाहेर आली. त्यांनी ताट फस्त केलं होतं. गटागट पाणी प्याला. ताट विसळलं, तिथेच हात धुतले, कपड्यांना पुसले. ताई लांबून सगळा प्रकार नाईलाजाने बघत होती. पाऊस संपेपर्यंत त्यांनी थांबायला तिची हरकत नव्हती, पण सुखदाचं हे अतिप्रेम तिला पटेना. त्यात पावसाने परत जोर धरलेला. रपारप पडत होता. रघ्या आणि टायगर पत्र्याच्या शेडखाली मुटकुळं करून बसले. सुखदाने कुठूनचं जुनं पोतेरं, जाड पांघरूण असा जमानिमा केला. ताईला आश्चर्यच वाटत होतं. एरवी निर्विकार फिरणारी, स्वतःच्याच दुनियेत रमणारी गुड्डी, हिला इतकं कसं काय सुचलं? का आपणच कुठेतरी कमी पडलो गुड्डीला समजून घ्यायला? तिने घरी न यायला आपला त्रागाच तर कारण ठरलाय. ताईची बोचरी जखम पुन्हा ठणकायला लागली. ती आत आली. ढग जोरात गडगडले. ताई दचकली. कुत्रं विचित्र आवाजात ओरडायला लागलं. खिडकी लावली असूनही पावसाच्या माऱ्याने वाजत होती. झोपायचं म्हटलं तरी झोप लागेना. ताई पाणी प्यायला उठली. सुखदा जागीच होती. ताई झोप तू, गारठा वाढलाय, मी ठेवते लक्ष. ताईला एक क्षणभर मागचं सगळं विसरून गुड्डीला मिठी मारावीशी वाटली. लहानपणी व्हायची तशी झटक्यात कट्टीबट्टी करायला तितकं लहान होता यायला हवं ना. आई गेल्यानंतर सगळं बोलणं काठाकाठाने. सुखदा पाण्याचा ग्लास घेऊन टेबलापाशी बसली. ताई पण थांबली. तीच शांतता. फिरून फिरून दोघी त्या रेषेला येऊन थांबत होत्या. लहान असताना एका ताटात जेवायचो. आई अण्णा गेले आणि नाती इतकी तकलादू का झाली? मागच्या पानावरून पुढे चालावंच लागतं. तो नेईल तसं. सोबत जे असेल ते असेल, सुटेल ते सुटेल. मग फिरून फिरून त्या गोष्टी काठाकाठाने दिसत राहण्याचा त्रास का?
सुखदाला वाटत होतं, रघ्याला घर ना दार, पण जीव लावणारा टायगर तरी आहे. माझं घर आहे, सगळं आहे, पण एकदा ताईला सांगावं का? लहान असताना जवळ घ्यायचीस तसं जवळ घे ग. घडाघडा भांडलीस तरी चालेल, पण पण ही शांतता नको. सांगणार कसं? पुन्हा तिला वाटायचं आता माझी गरज आहे म्हणून आली आहे. माझं चुकलंच. माझी काही मदत झाली नाही आईच्या आजारपणात. सगळं ताईने केलं. मला मोठं व्हायचं होतं, पण तेव्हा काय माहीत त्या भरात बरंच काही निसटून जाईल. बाहेर जोरात आवाज झाला. कुत्र्याच्या विव्हळण्याचा आवाज. दोघी ताडकन उठून मागच्या अंगणात आल्या. बाहेरचं दृश्य भयंकर होतं. पत्र्याची शेड पुरती कोसळली होती. त्याखाली रघ्या अर्धा आत अर्धा बाहेर. कुत्रं पुरतंच अडकलं होतं. घाबरून ओरडत होतं, गुदमरल्यासारखं करत होतं. रघ्या अडकलेला पाय सोडवायला बघत होता. खांब पडल्यामुळे पाणी अडलं होतं. पाऊस कोसळत होता. ढगांचा गडगडाट सुरूच होता. रघ्याला पाय सोडवून बाहेर येता येईना. सुखदा पावसातच धावली. रघ्या घाबरला होता. सुखदा त्याला कसा बसा धीर देत होती. पत्रा बाजूला करणं एवढाच पर्याय होता. पत्रा वर उचलल्यावर सुटला आणि हे दोघं बाहेर आले नाहीत तर ते जीवावर बेतलं असतं. ड्रायव्हर हाकेला ओ देत नाही म्हटल्यावर ताईसुद्धा पावसात शिरली. पत्रा जुना होता. हातपाय सटकण्याची शक्यता होती. डोळ्यावर पाणी येत होतं. रघ्याचा रडवेला चेहरा, कुत्र्याचं विव्हळणं याने धीर खचत होता. काहीही करून त्यांना बाहेर काढायलाच हवं होतं. बिचारे पावसात एका रात्रीपुरते आसऱ्याला आले होते. सुखदाने आपसुकच सूचना द्यायला सुरुवात केली. ताई, मी सांगते तसं कर. रघ्या, आम्ही पत्रा उचलतो. तुला पाय हलवता येतोय का? रघ्या रडवेला झाला होता. थंडीने आणि पत्र्याच्या वजनाने पाय बधीर झाला होता. हा थोडा हलतोय, पण टायगर कसं तरीच करतोय. त्याला बाहेर काढा. ताई, हा पत्रा थोडा उचल. मी आधी खांब बाजूला करते. सुखदाने ताईच्या हातात पत्रा दिला. पाणी वाहून नेणाऱ्या भोकाच्या तोंडाशी खांब पडल्यामुळे पाणी अडलं होतं. तो खांब सुखदा ओढून बाजूला करत होती. एका बाजूने ताईला आणि रघ्याला सांगणं सुरूच होतं. मान वर ठेव, पाणी तोंडात जाणार नाही म्हणजे. आत्ता व्हायला लागेल. ताई, मी आलेच ग, पत्रा सोडू नकोस. ताई सुखदाच्या सूचना ऐकत होती. रघ्याला धीर देत होती. रघ्या टायगरला. टायगर विव्हळत होता. तो शेडच्या मध्यभागी असल्यामुळे त्याच्या नाकातोंडात पाणी जात होतं. पाय झाडणं सुरू होतं. सुखदानी तो खांब बाजूला केला. भोकातला कचरा काढला. पाणी वाहायला लागलं. ती परत शेडजवळ आली. ताईनी सगळी ताकद लावून पत्रा उचलून धरला होता.
एवढ्या पावसात दोघींना घाम फुटला होता. सुखदानी दुसऱ्या बाजूनी पत्रा उचलला, पण रघ्याला पाय हलवता येईना. तो कसा बसा खुरडत बाहेर यायचा प्रयत्न करत होता. रघ्या कोपरं टेकवून शरीर ओढायला लागला. पाय जखमी झाला होता, गोठला होता. तोपर्यंत सुखदा आणि ताई पत्रा धरून होत्या. त्यांना त्याला हात देता येत नव्हता. सुखदा धीर देत होती. शेवटी एकदाचा रघ्या बाहेर आला. पार थकून गेला होता. साठलेल्या पाण्याचा थंडपणा चटका देत होता. ताई, ताई, टायगरचा आवाज बंद झालाय. गेलं का काय ते? त्याला काढा नवं. रघ्याने गळा काढला. आता त्याला काढणार कसा? पत्रा एकीला धरता येत नव्हता. टायगर निपचित पडला होता. रघ्याचा पाय मोडला होता. आता ताई पण घाबरली. गुड्डी, काय करायचं ग? सुखदाचा धीर चेपला होता. उसनं अवसान आणून ती जेमतेम म्हणाली, काढू त्याला, मी आत जाते. अगं मी एकटी कशी धरू पत्रा? सुटला तर? तू एका बाजूनी उचल, मी त्याच बाजूनी सरकत आत जाते. टायगरचा आवाज बंद होता. कसलीही हालचाल नव्हती. नाका तोंडात पाणी जाऊन किती टिकाव लागलाय कळत नव्हतं. ताईनी एका बाजूनी पत्रा उचलला. सुखदा एका हाताने पत्रा वर ढकलत आत गेली. ती टायगरजवळ पोचली. त्याच्या अंगाभोवती गुंडाळलेली चादर बाजूला केली. टायगरनी झपकन मान उचलली, पुन्हा कोसळला. ताई घट्ट धरून ठेव, मी हात सोडतीये, टायगरला उचलायला हवंय. ताईनी पकड अजून घट्ट केली. सुखदानी कसं बसं उचलून टायगरला पुढे सरकवलं. रघ्याला आता टायगर दिसू लागला. ताई, टायगर मेलाय काय? रघ्या तसाच सरकत आला. टायगरचे मागचे दोन पाय बाहेर होते. ते ओढायला लागला. सुखदा बाहेर आली. टायगरही एकदाचा बाहेर आला. पत्रा धरून ताईच्या हाताला रग लागली होती. सगळे घराच्या उभेत शिरले. टायगरने मान टाकलेलीच होती. रघ्या टायगरला चाचपत होता. ताईनी रघ्याला पुसायला टॉवेल दिला. जखम मोठी होती, रक्त वाहत होतं. सुखदाला मनोमन वाटत होतं, कुणाचं तरी जीवाभावाचं तुटायला नको. तिने टायगरकडे पाहिलं. त्याच्या तोंडातून फेस येत होता. अंग निपचित होतं. काहीतरी करायला हवं. श्वास चालू असावा. ती झटकन उठली. पाणी गरम केलं. एक पोतं आणलं. टायगरच्या अंगावर गरम पोतं घातलं. गळ्याजवळ हात नेऊन चुचकारायला लागली. त्याचं तोंड पाण्याने पुसून घेतलं. त्याच्यात जीव होता, पण हालचाल नव्हती. रघ्या रडायलाच लागला. ताईनी त्याला जवळ घेतलं. कुणाचं जवळचं कोणी सोडून जाणं म्हणजे काय हे त्या दोघींना चांगलंच माहीत होतं. टायगर वाचण्याची फार थोडी शक्यता दिसत होती. आणि आता इथे डॉक्टर कोण मिळणार? सुखदाने टायगरला परत एकदा गरम पाण्याने पुसलं. त्याच्या तोंडावर पाणी मारलं. पुन्हा थोपटू लागली.
आता यापुढे काय हे तिलाही सुचत नव्हतं. आपल्या दारात आसऱ्याला आलेल्यांच्या जीवावर असं बेतलेलं बघून दोघी हतबल झाल्या होत्या. रघ्याची रया गेली होती. मगाशी आला तेव्हा दाराबाहेर होता. पाऊस होता तरी धिटाईनी वागत होता. सोबत होती त्याला, भरवशाची, हक्काची. कोणाची सोबत असण्यात इतकी ताकद असते का? एवढ्यात टायगर झपकन उठला. सगळं अंग हलवलं, पाय झाडले. रघ्याच्या जवळ गेला. त्याच्या शेजारी मान टाकून शांत पडून राहिला. रघ्या आनंदाने रडायलाच लागला. सगळा ताण हलका झाला. बाहेर पाऊस आहे हे सुद्धा त्या आत्तापर्यंत विसरून गेल्या होत्या. आपण इथे का आलोय याचाही विसर पडला होता. झालेली दमणूक, कुठे झालेल्या जखमा, अवघडलेलं अंग, थंडीनी पावसानी गारठलेले हातपाय, हे सगळं इतका वेळ नव्हतंच. दोघी पुन्हा त्याच टेबलाशी. मगाचीच फिरून फिरून दिसणारी रेष आता परत दिसायला लागली. आता उत्तर रात्र, मग पहाट आणि मग वेगळ्या वाटा. रेष थोडी धूसर झाली होती. ताई सुखदाकडे कौतुकाने पाहत होती. तिच्या पाठीवर हात ठेवला तशी सुखदा ताईच्या गळ्यात पडली. कितीतरी गोष्टींचा निचरा होत होता. मगाशी वाचलेली किणीकरांची रुबाई आता जवळची वाटत होती. ऐकिले एकदा तेथे आहे गाव, एकदाच येते या काठाला नाव, प्रस्थान कधी ते पाहू नको नक्षत्र, ती पिऊन घे ही तुझीच आहे रात्र, ही तुझीच आहे रात्र.